निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर वन्यजीव अभयारण्यात सध्या निसर्गप्रेमींसाठी एक अद्भुत दृश्य पाहायला मिळतंय. युरोप, मंगोलिया आणि मध्य आशियातून हजारो किलोमीटरचा प्रवास करत सुमारे 2000 स्थलांतरित कॉमन क्रेन पक्ष्यांनी नांदूर मधमेश्वर अभयारण्य परिसरात आपला मुक्काम वाढवलाय. काथरगाव परिसरासह अभयारण्याच्या गाळापेरा भागात मोठ्या संख्येने हे पक्षी दाखल झाले असून इतरही अनेक स्थलांतरित पक्ष्यांचे दर्शन येथे होत आहे. कॉमन क्रेन हा साधारण 100 ते 150 सेंटीमीटर उंच असून त्याचा पंख फैलाव 180 ते 240 सेंटीमीटर इतका असतो. स्लेट ग्रे रंगाचे शरीर, डोक्यावर ठळक लाल मुकुट आणि उंच तुरटीसारखा क्रू क्रू असा आवाज ही या पक्ष्यांची खास ओळख आहे. उन्हाळ्यात हा पक्षी युरोप, रशिया आणि मध्य आशियामध्ये प्रजनन करतो. मात्र हिवाळा सुरू होताच उबदार हवामान आणि मुबलक अन्नाच्या शोधात तो दक्षिणेकडे स्थलांतर करतो. भारतात राजस्थानमधील खिचन केओलादेव घना राष्ट्रीय उद्यानासह महाराष्ट्रातील रामसर दर्जा प्राप्त नांदूर मधमेश्वर वन्यजीव अभयारण्य हे कॉमन क्रेनचे प्रमुख हिवाळी ठिकाण मानले जाते. कॉमन क्रेन हा सर्वभक्षी पक्षी असून कंदमुळे, धान्य, कीटक, किडे तसेच लहान साप यांचा आहार घेतो. त्यामुळे हिवाळ्यात हे पक्षी शेती क्षेत्रांजवळ, ओढे, तलाव आणि गवताळ प्रदेशात मोठ्या संख्येने दिसून येतात. स्थलांतराच्या वेळी हे पक्षी व्ही आकारात थव्याने उडताना दिसतात, जे पाहणे म्हणजे निसर्गाचा एक अविस्मरणीय अनुभव ठरतो. या पक्ष्यांच्या आगमनामुळे नांदूर मधमेश्वर अभयारण्यात पर्यटक आणि पक्षीप्रेमींची मोठी गर्दी होत असून परिसरातील पर्यटनाला देखील चालना मिळते.